छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ.
मी सांगतो, कोपरगावातल्या नशा पाणी करणाऱ्या सगळ्यांनी जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्याची जर कोणी हिंमत केली, जशा आज बाटल्या फोडल्या तसे डोके फोडू आम्ही त्यांचे.
या अशा बाटल्या फोडण्यात येतील. 50 लाख रुपये दिलेले आहे भिंतीसाठी बांधायसाठी, तरी अजून हे का होईना? हे लवकर झालं तर ठीक आहे, नाही तर 2 दिवसानंतर हा हातोडा घेऊन ये ना नगरपालिकेत येणार आहे मी. एक काच सोडतो, एक काच सुद्धा ठेवणार नाही. एक काच जे काय होईल ते मी पाहून घेईन. गुन्हा दाखल करायचा बिनधास्त करा, मी जेलमध्ये बसायला तयार आहे.
मुख्याधिकारी साहेब, तुमचा पुन्हा एकदा निषेध करतो. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी आलो, तुम्ही आला नाहीत. तुमच्या समोर कोण माणसं आले आम्हाला माहित नाही. कुठला ठेकेदार असेल, काही वाटाघाटी असेल, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही.
आजची दुरवस्था पाहून आज मनाला खूप वाईट वाटलं. याला जबाबदार मी फक्त कोपरगाव नगरपालिका प्रशासन यांना मानतो.
कोपरगाव शहरातील गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं राजमाता जिजाऊ उद्यान सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत असून उद्यानाच्या दुरावस्थेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. उद्यानाभोवतीची संरक्षण भिंत कोसळल्यामुळे मोकाट जनावरांचा वावर या ठिकाणी वाढलाय. इतकंच नाही तर उद्यानालगत राहणाऱ्या काही नागरिकांनी आपल्या घरातील पलंग, पाण्याच्या टाक्या, विविध घरगुती वस्तूच नाही तर पाळीव शेळ्या देखील उद्यानात ठेवले असल्याचं दिसून येतंय, जे सार्वजनिक मालमत्तेचा अवमान करणारं ठरतंय. विशेष म्हणजे उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच आढळून आल्यानं हे ठिकाण तळीरामांचा अड्डा बनलं असल्याचं अधोरेखित झालंय. या ठिकाणी खेळणी, जिमसाठीचं साहित्य आणि लोखंडी बाकडे यांची दुरावस्था झाली असून सर्वत्र अस्वच्छता आणि कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत हे उद्यान आता नावालाच उरलंय अशा शब्दात टीकाही केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज सर्वधर्मीय सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या उद्यानाची पाहणी करत पालिकेच्या निष्क्रियतेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाला दुग्धाभिषेक घालून कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी कुजलेल्या लोखंडी साहित्यावर व दारूच्या बाटल्यांवर प्रतिकात्मक घाव घालत निष्क्रिय प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला. यावेळी प्रशासनाला 20 मे पर्यंत उद्यान दुरुस्त करून सुस्थितीत आणण्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून देण्यात आला.
त्यांचं म्हणणं आहे बाहेरून दारूच्या बाटल्या लोक फेकतात. आरोग्य विभागाचा अधिकारी आरण्यांना इथं बोलवलं, आरणे त्याच्यावर आरोप ठेवतो. नगरपालिकेमध्ये आता केडर पद्धतीमध्ये हे सगळे अधिकारी आले, या कोणालाच काही माहिती नाही. मग जिजामाता उद्यानमध्ये या बाटल्या दारूच्या आल्या कशात? एक एक जण अधिकारी कर्मचाऱ्यावर आणि कर्मचारी सीओवर ढकलण्याचं काम करतात.
अरे हे काय आहे? म्हणजे हे काय सोपा खेळ आहे का?
हे कोपरगावची जनता खपून घेणार नाही.
अरे कसं काय याच्यात कसं काय फेकल्या गेल्या त्या?
या दारूच्या बाटल्या, जशा आज दारूच्या बाटल्या अनिल भाऊ या घराने फोडणार आहे. मी सांगतो, कोपरगावातल्या नशा पाणी करणाऱ्या सगळ्यांनी जर कोणी इथून पुढे जर कोणी हिंमत केली ना आमच्या जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्याची जर कोणी हिंमत केली, जशा आज बाटल्या फोडल्या तसे डोके फोडू आम्ही त्यांचे.
या अशा बाटल्या फोडण्यात येतील.
चालू इथं नगरपालिकेत हा कुठेतरी थांबला पाहिजे. इथं 50 लाख रुपये दिलेले आहे भिंतीसाठी बांधायसाठी, तरी अजून हे का होईना? हे लवकर झालं तर ठीक आहे, नाही तर 2 दिवसानंतर हा हातोडा घेऊन ये ना नगरपालिकेत येणार आहे मी. एक काच सोडतो, एक काच सुद्धा ठेवणार नाही, एक काच. जे काय होईल ते मी पाहून घेईन. गुन्हा दाखल करायचा बिनधास्त करा, मी जेलमध्ये बसायला तयार आहे, मी घाबरणार नाही. जे काय होईल ते मी पाहून घेईन. हे बा, हे सडेल बाकडे पाहिले का पत्रकार साहेब? हे सडेल बाकडे, त्याच्यावर लहान लहान पोरं इथे येऊन बसतात. उद्या यांना काही इजा झाली मग काय करायचं? हा.
आज आपल्या कोपरगाव शहरातील भूषण असलेलं राजमाता जिजाऊ उद्यान याची दुरवस्था बघण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय येथे जमलेलो आहोत. हे गावठाणातलं जवळपास 25,000 लोकसंख्या असलेलं हे एकमेव उद्यान आहे. कोपरगावमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या जागा पडलेल्या असताना पुढं उद्यान झाले नाही, पण हे पूर्वीपासनं जेव्हापासनं नगरपालिकेची स्थापना झालेली आहे तेव्हापासनं हे उद्यान इथं आकर्षित असं उद्यान म्हणजे आम्ही सुद्धा लहान असताना आम्ही आमचे घरचे आई वडील असू द्या त्यांच्यासोबत आम्ही इथं भेळीचे पुढे डबे वगैरे घेऊन आम्ही इथं खेळायचो, बागडायचो. अशा अवस्थेत आम्ही इथं मोठं झालेलो आहेत. त्यावेळची जी अवस्था होती म्हणजे एक सुंदर सुंदर असणारं हे उद्यान आजची दुरवस्था पाहून आज मनाला खूप वाईट वाटलं. याला जबाबदार मी फक्त कोपरगाव नगरपालिका प्रशासन यांना मानतो. लवकरात लवकर त्यांनी या उद्यानाची झालेली दुरवस्था तात्काळ दुरुस्ती करावी, नाहीतर आम्ही कोपरगावमध्ये या विषयावर मोठं आंदोलन छेडू. तसेच कोपरगावातले आपले जे खाऊगल्ली आपले पॉइंट आहे, समजा नाश्ता करता लोक संध्याकाळच्या वेळेला, तीच खाऊगल्ली जर इथं बनवली तर इथं कोपरगावातले सगळे नागरिक इथे येतील, उद्यानाचा आनंद घेतील. यावर पण नगरपालिकेने विचार करावा अशी मी नगरपालिकेला विनंती करतो.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांचं उद्यान कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गोदा तटावर आहे. कोपरगाव शहरातील प्रत्येक नागरिक लहानपणापासून या उद्यानात आलाय. अतिशय सुंदर गवत असलेलं खूप छान छान खेळण्या त्या ठिकाणी होते. पण आज जर या उद्यानाची अवस्था बघितली, गेल्या 5 ते 6 वर्षापासून जे वॉल कंपाऊंड आहे बऱ्याच ठिकाणी पडलंय. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण ते फुटेज सर्वांनी घेतलेत. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. हे आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज त्या ठिकाणी ते कंपाऊंड पडलं तर समोरचे जे नागरिक असतील त्या नागरिकांनी त्यांचे पलंग त्या ठिकाणी टाकले, त्यांच्या गाद्या त्या ठिकाणी वाळतात, कपडे वाळतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन या कोपरगाव शहरामधला नशापान करणारा तरुण त्या ठिकाणी येतो, त्या दारूच्या बाटल्या सुद्धा त्या ठिकाणी सापडल्या.
या ठिकाणचा असलेला कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि सीओ साहेब, मी आपणाला या ठिकाणी आजच्या या छोट्याशा संयमी आंदोलनाच्या हिशोबाने इशारा देतो. 20 तारखेपर्यंत आपण हे वॉल कंपाऊंड जे कुठलेही खाली एकही वीट न ठेवता, कुठलाही पिलर न बांधता तात्पुरत्या पद्धतीनं हे वॉल कंपाऊंड केलंय. साधा धक्का जरी लावला तरी ते वॉल कंपाऊंड पडतंय. येत्या 20 तारखेपर्यंत व्यवस्थित त्या ठिकाणी पिलर बांधून, भक्कम असं ते त्या ठिकाणी पिलर बांधून वॉल कंपाऊंड झालं पाहिजे. भविष्यात कुठलंही अतिक्रमण आमच्या या जिजाऊ माता उद्यानाच्या परिसरात होता कामा नये, कारण आज दारूच्या बाटल्या पिल्या जातात, उद्या नशा पाणी होऊन जर जिजामाताच्या स्मारकाचा अवमान झाला याची जबाबदारी घेणार कोण? कारण आजचीच परिस्थिती बघितली, आरोग्याचे अधिकारी त्या कर्मचाऱ्यावर ढकलतात. कर्मचारी म्हणतो मला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक साफसफाईसाठी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, परत जिजाऊ उद्यान माझ्याकडे आहे. एक माणूस करणार काय काय? एक तर शरीराने तो माणूस असलेला कमकुवत, या ठिकाणी अनेक तरुण येतात, त्याला धमकावतात, तो त्यांना विरोध करू शकत नाही. मुख्याधिकारी साहेबांना मी विनंती करतो, चांगल्या शरीराचा, धडधाकट शरीराचा तरुण या ठिकाणी वॉचमन म्हणून पाहिजे. आणि उद्यानाचं काम झाल्या झाल्या यातल्या खेळण्या सगळ्या बदला, त्या गंजलेल्या आहेत, त्याच्यामुळं बाळगोपाळांना, वृद्धांना जखमा होऊ शकतात. या ठिकाणी लॉन्चची उभारणी केली पाहिजे. या ठिकाणी जे वॉल कंपाऊंड झाल्यानंतर या ठिकाणी चांगला वॉचमन ठेवल्यानंतर कोपरगाव शहरातील सर्वांसाठी, सर्व गटासाठी, महिला पुरुषांसाठी, सर्वांसाठी हे उद्यान खुलं केलं गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अटी नको आहेत. यासाठी चांगला वॉचमन ठेवणं, शेजारचा परिसर, वाढणे घाट, वाढणे घाटावर ज्या पायऱ्या आहेत त्या ठिकाणी कुंडे या घरातील दोघही जण चांगली त्या ठिकाणी व्यवस्था ठेवतात, स्वच्छता करतात, त्या ठिकाणी योगा प्राणायाम चालतात, त्यांचे मनापासून मी आभार मानतो. पण योगा प्राणायाम संपल्यानंतर रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अनैतिक संबंध चालतात, विविध भागातून जोडपे येतात, गळ्यात हात टाकून चालतात, तर इतर महिलांना सुद्धा त्याची शरम वाटते, लाज वाटते. यासाठी पोलीस स्टेशननं आमचा इशारा समजावा, रोज एक पोलीस संध्याकाळी या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी पाहिजे. जिजामाता उद्यानचं काम त्वरित करावं, पेट्रोलिंगसाठी एक पोलीस त्या ठिकाणी असावा, आमची मागणी. आणि नशापान करणाऱ्या तरुणांना मी पुन्हा एकदा आव्हान करतो, जर कोणी बायकालाल परत जिजामाता उद्यानमध्ये दारू पिण्यासाठी आला, ज्या पद्धतीने आमचे कोपरगावचे वसंत मोरे फेम, आमचे हे अनिल भाऊ गायकवाड आज त्यांनी दाखवलं, घरांनी त्यांनी त्या काचेच्या बाटल्या फोडल्यात, त्याच पद्धतीने नशापान करण्याचे डोके त्याच घरांनी फोडल्याशिवाय मी राहणार नाही. हा इशारा समजा, आमची धमकी समजा, कारण ही जिजामाता उद्यानासाठी सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मुख्याधिकारी साहेब, तुमचा पुन्हा एकदा निषेध करतो. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बोलवण्यासाठी आलो, तुम्ही आला नाहीत. तुमच्या समोर कोण माणसं आले आम्हाला माहित नाही.
कुठला ठेकेदार असेल, काही वाटाघाटी असेल, त्याच्याशी आम्हाला घेणं नाही. जिव्हाळ्याचा महत्वाचा विषय होता, आपण त्या ठिकाणी आला नाही, तुमचा मी एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो. जे अधिकारी कर्मचारी आले ते एकमेकावर ढकलत होते. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण फुटेज घेतलेत, तुमचा पण मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पण आता इथून पुढे आम्ही सगळे कोपरगावकर खपवून घेणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काम चालू करावं, पेट्रोलिंगसाठी इथं पोलीस द्यावं, अशा सर्व कोपरगावकरांच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो आणि इशारा सुद्धा देतो.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.